Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये खूप सुंदर सुंदर प्रकार पाहायला मिळतात आणि एखादी नवीन साडी घ्यायची म्हटली की साड्यांचे ट्रेंडिंग कलर्स आणि ट्रेंडिंग पॅटर्न आपण आवर्जून जाणून घेत असतो. जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल आणि सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांचे कलर्स जाणून घ्यायचे असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2026मध्ये ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांचे 7 कलर पाहणार आहोत. Number 1, mint green colour. सध्या मिंट ग्रीन कलरच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या नेसल्यानंतर गॉर्जियस आणि एलिगेंट लुक देतात. जर तुमच्याकडे हा कलर नसेल तर तुम्ही नक्कीच या कलरमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. काठपदर डिझायनर अशा पॅटर्नमध्ये हा कलर पाहायला मिळतो. Number 2, rust orange colour sari. हा कलर रिच आहे. कोणत्याही फंक्शनसाठी ही साडी बेस्ट आहे. जरी बॉर्डरमध्ये या साड्या खूप स्मार्ट आणि सुंदर दिसतात. 2025मध्ये देखील ही साडी टॉपला होती आणि 2026मध्ये देखील हा कलर खूप ट्रेंडमध्ये असणार आहे. त्यामुळे तुम्ही या साडीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. Number 3, metallic grey colour sari. जर तुम्हाला लक्झरी लुक क्रिएट करायचं असेल, सर्वांपेक्षा हटके दिसायचं असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच खरेदी करू शकता, कारण अशा साड्या स्पेशल लुक देतात. पार्टी वेअर सिल्क साड्यांमध्ये हा कलर खूप ट्रेंडमध्ये आहे. Number 4, teal green colour sari. भारतीय स्किन टोनवर ही साडी खूप सुंदर दिसते. तुम्ही फेअर कलरच्या असाल किंवा ब्राऊन, कोणत्याही स्किन टोनवर हा कलर खुलून दिसतो. यामध्ये तुम्ही काठपदर डिझायनर अशी साडी विकत घेऊ शकता. Number 5, light golden colour sari. Golden साडीचा इफेक्ट खूपच आकर्षक वाटतो. डस्टी कलरवर तर या साड्या खूपच सुंदर दिसतात. या साड्या नेसल्यानंतर रिच रॉयल लुक मिळतो. डे किंवा नाईट फंक्शनसाठी या साड्या बेस्ट आहेत. नंबर 6, वाईन कलर साडी. हा कलर ब्राईट आणि रिच आहे. यामध्ये अशा खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. वाईन कलरच्या साड्या देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. लाईट आणि ब्राईट लुकसाठी तुम्ही अशा साड्या नेसू शकता. नंबर 7, रॉयल ब्ल्यू साडी. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल, कॉलेज गोईंग गर्ल असाल, हाऊसवाईफ असाल, हा कलर तुमच्यावर कॉम्प्लिमेंट करेल. नावाप्रमाणेच या साड्या रॉयल आणि शाही लुक देतात. इंडियन ब्राईड लग्नामध्ये रॉयल ब्लू कलरची पैठणी किंवा काठपदर साडी नेसण्याला प्राधान्य देताना दिसून येतात. तर मैत्रिणींनो, 2026मध्ये हे 7 कलर ट्रेंडमध्ये असणार आहेत. नवीन साडी घेणार असाल तर अशा एका कलरची घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.